नमस्कार, मी अथर्व गावडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर 4 मराठीचा विद्यार्थी. आज आम्ही स्टुडंट कट्टा या उपक्रमाअंतर्गत चौकुळ गावचे सरपंच यांची मुलाखत घेणार आहोत. सरपंच साहेब, खूप स्वागत आहे तुमचं आमच्या स्टुडंट कट्ट्यामध्ये. प्रत्येक जण तुम्हाला प्रश्न विचारेल, तुम्ही त्याचा प्रतिसाद द्या.
चालेल.
तुमचे पूर्ण नाव काय?
माझे गुलाबराव वनिता नारायण गावडे.
तुम्ही सकाळी उठल्यावर काय करता?
मी सकाळी उठल्यावर पहिल्यांदा ब्रश करतो. माझं सगळं शौचालयाचा वगैरे कार्यक्रम आटपल्यानंतर ब्रश करतो, स्वच्छता करतो आणि चहा घेतो सुरुवातीला. त्यानंतर थोडासा बाहेर फेरफटका मारतो. नंतर मी थोडीशी TV पाहतो, माझं काही पेंडिंग वर्क्स आहे का पाहतो आणि त्यानंतर माझ्या कार्यालयात जाण्याच्या दृष्टीने मी माझी तयारी करतो.
तुम्ही आमच्या गावचे सरपंच कधीपासून आहात?
मी सदस्य म्हणून 2005 सालापासून या ग्रामपंचायतीमध्ये आहे. माझी ही तिसरी वेळ आहे सदस्य म्हणून निवडून येण्याची आणि मी यापूर्वी सुद्धा उपसरपंच म्हणून या ग्रामपंचायतचं काम केलेलं आहे. काही कालावधीसाठी माझ्याकडे सरपंच म्हणून सुद्धा प्रभारी कार्यभार होता आणि मी 2021 साली पुन्हा जेव्हा निवडून आलो तर मध्ये मी 2024 साली मी पुन्हा एकदा या गावच्या सरपंच पदाची धुरा सांभाळलेली आहे.
तुमचे काय काम असते?
ग्रामपंचायत म्हणून आपल्याला आपल्या गावामधल्या विकासाच्या दृष्टीने ज्या काही विविध योजना आहेत किंवा लोकांभिमुख ज्या काही योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणं हे आमचं मूळतः काम असतं आणि त्या दृष्टीने आम्ही सर्व, मी आणि माझे सहकारी प्रयत्न करत असतो. मी सरपंच म्हणून जरी ग्रामपंचायतीमध्ये तुम्हाला दिसत असलो तरी माझ्यासोबत माझे अजून 10 सदस्य असतात जे माझे सहकारी असतात आणि या पंचायतीमध्ये ग्रामपंचायत अधिकारी म्हणून एक प्रशासनाचा माणूस असतो, ज्याच्या माध्यमातून आपण हा सगळा ग्रामविकासाचा गाडा हाकत असतो. लोकांच्या ज्या काही अडीअडचणी असतात, समस्या असतात त्या आपण सोडवत असतो. विकासाच्या ज्या शासकीय योजना आपल्या ग्रामपंचायतीमध्ये येत असतात त्या तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी आणि माझे जे सहकारी असतात, ज्याला आपण ग्रामपंचायतची बॉडी म्हणतो, ती ग्रामपंचायतची बॉडी ते सगळं त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतात आणि फक्त सरपंच म्हणून मी त्यांचं नेतृत्व करत असतो.
ग्रामसभा म्हणजे काय? ती किती वेळा होते?
शासनाच्या ज्या ग्रामसभा असतात त्या शासनाने ठरवून दिलेल्या आहेत, ज्या वर्षाला 4 ग्रामसभा ह्या आपल्याला घ्याव्याच लागतात. परंतु विकासाचं एखादं काम जर आपल्याला अत्यावश्यक वाटलं आणि तिथे आपल्याला ग्रामसभा घ्यावी लागली तर आपल्याला कितीही ग्रामसभा या आपण आपल्या ग्रामपंचायतच्या बॉडीच्या माध्यमातून घेऊ शकतो, ज्याच्यामध्ये आपल्याला आपले विकासाची जी कामं असतात ती आपल्याला चर्चेला आणता येतात. ग्रामसभेचं कसं असतं की ग्रामसभा ह्या होत असताना एकूण लोकसंख्येच्या प्रमाणात आपल्याला 100 हा कमीत कमी कोरम हा झाला पाहिजे आणि त्याच वेळी ती ग्रामसभा पूर्ण ग्राह्य मानली जाते. त्याच्यापेक्षा कमी जर कोरम झाला तर तिथे ती ग्रामसभा होत नाही आणि नंतर ती तहकूब करावी लागते आणि ती ग्रामसभा आपल्याला पुन्हा घ्यावी लागते.
तुम्हाला सरपंच का म्हणतात?
सरपंच म्हणजे काय असतं की आपल्या गावामध्ये ज्या आपल्या वाड्या वस्त्या आहेत त्यांचं 4 प्रभागामध्ये आपल्याकडे विभाजन झालेलं आहे, ज्याच्यामध्ये प्रभाग 1, प्रभाग 2, प्रभाग 3 आणि प्रभाग 4 असे 4 प्रभाग आपल्याकडे झालेले आहेत, ज्याला आपण वार्ड सुद्धा म्हणतो. तर त्या वार्डामधून आपल्याला 3-3 सदस्य हे निवडून द्यायचे असतात. त्या सर्व लोकांनी ज्यावेळी सदस्य निवडून दिलेले आहेत अशा वेळी आपल्या ग्रामपंचायतला 11 सदस्य निवडून येतात, ज्याला आपण पंच सुद्धा म्हणतो. आणि मग 11 सदस्यांमधून एक व्यक्ती जी निवडली जाते ती मुख्य असते, ज्याला सरपंच असं संबोधलं जातं आणि म्हणून ते सरपंच असतं. आता ही पूर्वीची प्रक्रिया झाली. आता नव्याने शासनाने काय प्रक्रिया केली आहे की सरपंच जो असतो तो त्या सदस्यातून निवडला जाणार नाही, तर तो आपल्याला थेट ग्रामपंचायतला आपल्या पूर्ण जेवढी गावातली प्रभाग आहेत चारी प्रभागातून आपल्याला आता तो सरपंच निवडला जाणार आहे, ज्याला आपण थेट सरपंच निवडणे असं म्हणतो.
तुम्ही नसल्यावर कोण काम करतो?
कसं आहे, सरपंच जरी ग्रामपंचायतमध्ये उपस्थित नसले तरी शासकीय लोक म्हणजे जे आपला नोकर वर्ग आहे, ज्यामध्ये आपल्याला आपल्या ग्रामपंचायतचा ग्राम विकास अधिकारी किंवा आता ज्याला आपण ग्रामपंचायत अधिकारी म्हणतो, ज्याला पूर्वी आपण ग्रामसेवक म्हणायचो, तर ते ग्रामपंचायत अधिकारी उपस्थित असतात. त्यांच्या हाताखाली आपल्याला एक कारकून असतो, ज्याला आपण लिपिक सुद्धा म्हणतो, तो ते काम बघत असतो. त्याच्यानंतर आपल्याकडे आकृतीबंधातलं कर्मचारी असतो, ज्याला आपण शिपाई म्हणतो, आणि आपल्याला एक नळ कर्मचारी दिलेला असतो. किंवा ग्रामपंचायतला जर अधिकचे लागले तर आपल्याला अधिकचे सुद्धा कर्मचारी तिथे ग्रामपंचायतच्या मान्यतेने, ग्रामसभेच्या मान्यतेने आपल्याला घेता येतात. आणि ही सर्व मंडळी, ही सर्व कर्मचारी वर्ग हा सरपंचांच्या अनुपस्थित स्थितीत सुद्धा आपलं सर्व हे ग्रामपंचायतचं कामकाज पाहतात. साधारणतः सरपंच नसला तर प्रशासन म्हणून उपसरपंच सुद्धा हा कार्यभार पाहू शकतो.
तुम्हाला सरपंच होण्यासाठी काय काय शिकायला लागले?
नाही, सरपंच होण्यासाठी बरंच काही शिकावं लागतं, परंतु शिक्षण म्हणाल तर आता आपल्याकडे साधारण 7वी पासची जी अट आहे त्या अटीनुसारच आपल्याला सरपंच होता येतं. परंतु आम्ही ज्यावेळी पूर्वी 2005 पासून मी या ग्रामपंचायतचं प्रतिनिधित्व जेव्हा करतो तेव्हा अशी काही शिक्षणाची अट नव्हती. परंतु माझं शिक्षण हे BCom पर्यंत झालेलं आहे, त्यामुळे मी शिक्षितच असल्यामुळे मला ती काही अडचण आलेली नाही. परंतु जरी अल्पशिक्षित असले तरी बरेचसे सरपंच हे चांगल्या पद्धतीने आणि योग्य पद्धतीने कामकाज पाहू शकतात.
गावामध्ये तुम्हाला सर्वात जास्त काम कोणते आवडते?
सरपंच म्हणून काम करत असताना गावामध्ये येणारी प्रत्येक गोष्ट, प्रत्येक काम हे तसं माझ्या आवडीचंच असतं. मला ते करणं भागच असतं आणि मला त्याच्यात आनंद हा मिळतच असतो. परंतु ही सगळी कामं करत असताना, सामाजिक काम करत असताना किंवा सार्वजनिक काम करत असताना लोकांच्या उपजीविकेशी निगडीत किंवा लोकांच्या वैयक्तिक जीवनाशी निगडीत असलेली कामं, जशी त्यांना एखादा रोजगार देता येईल काय किंवा त्यांच्या वैयक्तिक उत्पन्नामध्ये भर घालण्याचं एखादं काम असेल, एखादी योजना थेट लोकांपर्यंत जर पोहोचत असेल तर अशा योजना, अशी कामं करताना मला सगळ्यात मोठा आनंद होतो. आणि तो एखादा उपक्रम असेल तर तो मी अगदी आनंदाने आणि मी पूर्ण वेळ देऊन, माझा सर्व वेळ देऊन तो उपक्रम पूर्ण करण्याच्या मागे असतो. जसं आपल्या गावामध्ये आता एक आपल्याकडे तुम्ही बघितलं असेल, मागच्या वेळी तुम्ही आलेलात की आपल्याकडे बाजार एक चांगली संकल्पना चालू झालेली आहे आणि तो जो उपक्रम आहे किंवा दुग्ध विकासाचा जो उपक्रम आहे, तर अशा प्रकारचे जे उपक्रम आहेत किंवा पर्यटनाशी संबंधित पर्यटन विकासाचा जो उपक्रम आहे हा लोकांशी थेट निगडीत येतो. त्यांच्या पर कॅपिटा इन्कम मध्ये ज्यांचं स्वतःचं उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने ते फार चांगल्या पद्धतीने आपण हाताळू शकतो. तर असे उपक्रम आहेत जे मला खूप चांगले आवडतात आणि तिथे काम करताना मला सर्वात जास्त आनंद होतो.
पाऊस जास्त असतो तेव्हा तुम्हाला काय अडचणी येतात?
आता हे पहा की आपण असा विचार करतो की आता सर्वात जास्त पर्जन्यमान असलेलं ठिकाण कोणतं, ते बऱ्याचदा तुमच्या पुस्तकामध्ये तुम्हाला चेरापुंजी हे नाव येतं. परंतु चेरापुंजी इतकंच किंवा तुलनेने थोडंसं जास्त प्रमाणाचा पाऊस हा आपल्या चौकुळमध्ये होतो आणि बऱ्याचदा पाहिलं तर होणारा पाऊस, सुसाट्याचा वारा आणि वादळ याच्यामुळे आपल्या या गावामध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये आपल्याला खूप मोठ्या अडचणी निर्माण होतात. लक्षात घ्या, कारण ह्या अडचणी अशा असतात की त्या नैसर्गिकरित्या तयार होतात, कोणी मानवनिर्मित किंवा अशा प्रकारच्या नसतात. त्या केव्हा येतील आणि कधी येतील ह्या सांगता येत नाही. त्याच्यामुळे काय होतं, बऱ्याचदा आपल्या ह्या दऱ्याखोऱ्यातल्या डोंगर वस्तीतल्या वाड्या वस्तींवरती आपल्याला लाईटचा फार मोठा प्रॉब्लेम होतो, आपल्याला रेंजचा फार मोठा प्रॉब्लेम होतो, वाहनांचा फार मोठा प्रॉब्लेम होतो, संपर्काची साधनं आपली बरीचशी तुटतात आणि मग बऱ्याच वेळा काय होतं की अडचणींचा आपल्याला सामना करावा लागतो. कुठे पूर येतो, कुठेतरी पुलावरनं पाणी जातं, मग लोकांचा संपर्क तुटतो, रस्त्यावरती बऱ्याचशा प्रमाणात खड्डे पडतात, ते बुजवण्याचं फार मोठं काम आपल्या ग्रामपंचायतीला करावं लागतं. आणि अशा असंख्य अडचणी आहेत ज्या या पावसामुळे आपल्या ग्रामपंचायतीला उद्भवतात.
मग त्यावर तुम्ही काय उपाय करता?
उपाय बऱ्याचदा बऱ्याच वेळा वेगवेगळ्या माध्यमातून ते उपाय करावे लागतात. जसं आता सगळ्यात महत्वाचं मी मगाशी तुला सांगितलं की लाईट गेल्यानंतर सगळं जनजीवन विस्कळीत होतं. जसं आमच्या पाण्याच्या योजना बंद होतात, जसे आमच्या लाईट नसल्यामुळे गिरणी बंद पडतात आणि मग ज्येष्ठ नागरिकांना फार मोठा त्रास होतो. आणि अशा वेळेला काय होतं, फार मोठं वादळ असेल, वारा असेल तर फार फार म्हणजे मोठ्या प्रमाणात ती अडचण आपल्या गावासमोर उभी राहते. अशा वेळेला शक्यतो आमचा प्रयत्न राहतो की पावसाळ्यापूर्वीच त्याची डागडुजी करण्याचा प्रयत्न राहतो, तिथे डागडुजी करून ती यंत्रणा सुसज्ज करण्याचा प्रयत्न राहतो. तरी सुद्धा बऱ्याचदा ही म्हणतो ना की नैसर्गिक आपत्ती आहे, त्याच्यामुळे निसर्गाच पुढे आपलं काही चालत नाही. तरी सुद्धा ग्रामपंचायतीचा प्रयत्न राहतो की बाबा अशा आपत्ती येण्यापूर्वी ज्या ज्या गोष्टी काही करायच्या असतात ती ग्रामपंचायत प्रिकॉशन्स घेऊन, काळजी घेऊन ती करत असते.
तुम्हाला सरपंच व्हावे असे का वाटले?
खूप चांगला प्रश्न आहे हा. सरपंच व्हावं असं वाटलं की नाही हे मला माहित नाही, परंतु या गावातल्या ज्या अडीअडचणी आहेत, इथल्या लोकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत या सोडवण्यासाठी मी सुरुवातीपासूनच या क्षेत्रामध्ये आहे. सामाजिक क्षेत्र हे माझं आवडतं क्षेत्र आहे आणि त्या माध्यमातून लोकांच्या ज्या काही गोरगरीब लोकांच्या असतील किंवा वाड्या वस्तीवरती वसलेल्या विविध घटकांच्या पर्यंत पोहोचण्याचं माझं नेहमीच काम राहिलेलं आहे. माझ्या डोक्यामध्ये म्हणा किंवा माझ्या मनामध्ये अशी कधी कल्पना नव्हती की मला या गावामध्ये सरपंचच व्हायचं आहे आणि सरपंच झालो तरच मी हे सगळं काम करणार किंवा सरपंच झालो तरच मी माझ्या गावाचा ग्रामविकासाचा गाडा पुढे हाकणार, अशी माझी कधीही इच्छा नव्हती. मला सुरुवातीपासून वाटायचं की इथल्या लोकांसाठी, इथल्या वाड्या वस्त्यांवरती जाणाऱ्या लोकांसाठी, इथे राहणाऱ्या लोकांसाठी जे काही आपल्याला शक्य आहे, जे काही करता येईल ते मला करण्याची फार पूर्वीपासूनची इच्छा होती. माझे आजोबा काही काशीराम नारायण गावडे हे सुद्धा तुम्ही बघाल की ते सुद्धा या ग्रामपंचायतीचे सरपंच राहिलेले आहेत. त्यामुळे मला माझं राजकीय बालकडू हे माझ्या घरातच मिळालेलं होतं, परंतु एकत्र पद मिळावं आणि त्या पदावरतीच आपण काम करावं असं कुठं माझ्या ध्यानीमनी नव्हतं. आणि मी अनपेक्षितपणे पुढे पुढे सरकत गेलो आणि मला ही पदं मिळत गेली. आणि मला वाटतं मी माझ्या पदांना म्हणून सरपंच म्हणूनच नव्हे तर ज्या ज्या वेळी मला जी जी पदं मिळाली त्या त्या पदांना मी न्याय देतच आलेलो आहे.
शाळेबद्दल तुमचे मत काय आहे?
खरं तर या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक या विविध विषयांमध्ये काम करत असताना शिक्षण आणि शाळा हा माझा सर्वात आवडता विषय राहिलेला आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आपण सर्वजण देश बदलण्याचं, आपलं राज्य बदलण्याचं, आपला जिल्हा बदलण्याचं, आपलं गाव बदलण्याचं, आपले वाडी बदलण्याचे सर्वजण प्रयत्न वेगवेगळ्या मार्गाने करत असतो. परंतु एक लक्षात घ्या की हे सगळं करत असताना एक गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे, ती म्हणजे शिक्षण. मला पहिल्या दिवसापासून ही गोष्ट वाटते की आपण जर सर्व घटकांना योग्य प्रकारे शिक्षण देऊ शकलो, शिक्षणाचा अर्थ दोन अर्थ आहेत मराठीमध्ये, की शिक्षित आणि सुशिक्षित. आपण जर लोकांना सुशिक्षित करू शकलो, शिक्षित करू शकलो आणि त्यातही आपण सुशिक्षित करू शकलो, तर खऱ्या अर्थाने भारत जो आपल्याला अपेक्षित आहे तो भारत घडायला वेळ लागणार नाही. म्हणून मला वाटतं की मी पहिल्यापासून या शिक्षणाच्या क्षेत्रात किंवा आपल्या वाडी वस्त्यांवरच्या शाळा सर्वात चांगल्या व्हाव्यात, तिथली शिकणारी मुलांनी चांगल्या पद्धतीचं शिक्षण घ्यावं, यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहिलेलो आहे. यानंतर सुद्धा हे पद हे काही कालावधीसाठी असतं. ह्या पदावर आम्ही असू नसू, असलो तरीही माझं कार्य चालू राहतं, नसलो तरीही कार्य चालू राहणार आहे. आणि त्याच्यात विशेष मला जी आवड, मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मला जी सामाजिक क्षेत्रामध्ये जशी आवड आहे तशी या शैक्षणिक क्षेत्रामध्ये आवड आहे. आणि मला वाटतं मुलं जर शिकली आणि मुलं जर सुशिक्षित झाली तर येणाऱ्या पिढीला फारसा आपल्या विकासाची संकल्पना सांगावी लागणार नाही. ती ही जी काही आमची संकल्पना असेल, जे काही कार्य असेल, जसं आम्ही आतापर्यंत इथेपर्यंत आणलं ते पुढे नेण्याचं कार्य ती पिढी करणार आहे. आणि मला वाटतं त्याच्यासाठी शिक्षण हेच फार महत्वाचं आहे. आणि म्हणून मला पहिल्या दिवसापासून हेच सांगायचं आहे की आपण आपल्या गावामधल्या शाळा आणि त्यांना त्याच्यामध्ये मिळणारं शिक्षण हे आपण उच्च दर्जाचं करू, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या पिढीला आपल्याला सांगता येईल की आम्ही ही पिढी घडवली आणि म्हणून आता हे गाव आपलं ग्राम विकासाच्या दिशेने वेगाने जात.
इथल्या तरुणांना इथेच रोजगार मिळावा म्हणून तुमचे मत काय?
नाही, खरं आहे. हा फार गांभीर्याने घेण्यासारखा विषय आहे की इथल्या तरुणांना इथेच रोजगार मिळाला पाहिजे. परंतु आपलं गाव हे जैवविविधतेने निसर्ग संपन्न झालेलं आहे, ज्याला आपण बायोडायव्हर्सिटी म्हणतो. तर या बायोडायव्हर्सिटी चा ठेवा जो आहे तो जतन करूनच आपल्याला अशा प्रकारची रोजगार निर्मिती करायची आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला मोठ्या मोठ्या इंडस्ट्री आणून इथे रोजगार निर्मिती करायची नाही आहे. तर छोटे छोटे प्रोसेसिंग युनिट किंवा जसं दुग्धाचा जो एक मोठ्या प्रमाणातला व्यवसाय इथे आता होतो आहे तो सुद्धा खूप छान व्यवसाय आहे. त्याच्यानंतर पर्यटनाच्या दृष्टीने आता आपलं गाव वेगाने विकसित होतोय. आपण पाहत असाल की आता आपल्याकडे मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत. तर मला वाटतं की तरुणांना तो एक चांगला व्यवसाय आणि तरुणांना रोजगाराच्या दृष्टीने अशा प्रकारचे व्यवसाय हे आता सुरूच झालेले आहेत, पण भविष्यात सुद्धा ते कसे वाढवता येईल याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोच आहोत.
गावच्या विकासासाठी तुमची दीर्घकालीन योजना कोणती?
आता बघा, बऱ्याचशा योजना ह्या दोन प्रकारच्या असतात, एक शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म. जी लॉंग टर्म म्हणजे दीर्घकालीन योजना जी असते त्याचा फार मोठ्या प्रमाणात अभ्यास करूनच ती प्रत्यक्षात आणायची असते. या गावासाठी माझ्या अनेक कल्पना आहेत ज्या दीर्घकालीन कल्पना ज्याला आपण म्हणू शकतो आणि यापूर्वी सुद्धा आपण तशा प्रकारच्या कल्पना या गावामध्ये आपण राबवलेल्या आहेत. काय होतं, लोकांना तत्काळ ज्या योजना असतात त्या हव्या हव्याशा वाटतात, त्याच्यामुळे बऱ्याचदा आमचा प्रयत्न राहतो की त्या योजना पटकन आणायच्या असतात. परंतु अशा काही योजना आहेत की ज्या आपल्याला दीर्घकालीन करायच्या आहेत, ज्याला आपण शाश्वत विकास म्हणतो आणि तो शाश्वत विकास जर आपल्या गावामध्ये आपल्याला साधायचा असेल तर आपल्याला अशा प्रकारच्या दीर्घकालीन योजनांचाच विचार करावा लागेल. आणि मला वाटतं की माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या डोक्यामध्ये असे दीर्घकालीन विषय खूप आहेत जे आपल्याला आता विस्तृतपणे सांगता नाही येणार, परंतु भविष्यात आम्ही त्याची अंमलबजावणी या गावामध्ये निश्चित निश्चित आणि निश्चितच करणारच.
ग्रामपंचायतमध्ये किती सदस्य व किती कर्मचारी आहेत?
मगाशी आपण सांगितल्याप्रमाणे आपल्या गावामध्ये आपली जरी ग्रामपंचायत दिसली तरी ग्रुप ग्रामपंचायत आहे, ज्याच्यामध्ये आपल्या गावामध्ये 6 महसुली गावं आहेत, ज्याच्यामध्ये चौकुळ, नेने, मासुरे, केगत, कुंभवडे, खडपडे अशा 6 महसुली गावांची मिळून आपल्याकडे एक ग्रामपंचायत बनलेली आहे. आणि या 6 महसुली गावामध्ये आपल्याकडे 4 प्रभाग झालेले आहेत आणि त्या 4 प्रभागामध्ये 11 सदस्य जे आहेत ते निवडून दिलेले आहेत आणि त्या 11 सदस्यांमधूनच आपल्याला एक सरपंच म्हणून निवड झालेली आहे. म्हणजे आपल्या ग्रामपंचायतीमध्ये 11 सदस्य आहेत जे ग्रामपंचायतीचे म्हणून आहेत. आणि त्यानंतर आपल्याकडे ग्रामपंचायत अधिकारी म्हणून जे असतात ते काम पाहतात. आपल्याकडे शासन नियुक्त म्हणजे आकृतीबंध ज्याला म्हणतो अशा प्रकारचे 3 कर्मचारी असतात, ज्याच्यामध्ये लिपिक एक असतो, ज्याच्यामध्ये शिपाई असतो आणि एक नळ कर्मचारी आणि दिवाबत्ती कर्मचारी जो एकत्रित काम करत असतो, असे 3 कर्मचारी हे आकृतीबंधात असतात. आणि आपल्या वाड्या वस्त्यांवरती छोट्या छोट्या ज्या नळ योजना आहेत तिथे आपल्याला तात्पुरत्या स्वरूपाचे असे अनेक कर्मचारी आपण नेमणूक करत असतो.
शाळा सुधारण्यासाठी ग्रामपंचायतने काय काय कामे केली?
शाळा सुधारणे हा आमचा प्रमुखच उद्देश राहिलेला आहे. नेहमी आम्ही शाळेच्या सुधारणेसाठी आणि शिक्षणासाठी ग्रामपंचायतने नेहमी त्याला प्राधान्यच दिलेलं आहे. यापूर्वी सुद्धा शासनाचा जो 14वा वित्त आयोग होता, आता आपण 15वा वित्त आयोग सुद्धा संपवण्याच्या मार्गावर आहोत आणि भविष्यात 16वा वित्त आयोग येतोय. तर ह्या तिन्ही वित्त आयोगापैकी 2 वित्त आयोग आता आपल्याला जवळजवळ खर्च झालेले आहेत आणि 14व्या वित्त आयोगामधून आपण आपल्या शाळांसाठी बऱ्याच प्रमाणातलं साहित्य जे आपल्या सर्व शाळा चौकुळच्या होत्या त्या आपण त्याच वेळी डिजिटल केलेल्या आहेत आणि त्याच्यातलं बरंचसं साहित्य ते ग्रामपंचायतीने दिलेलं होतं. आणि बरंचसं साहित्य जरी ग्रामपंचायत शासन स्तरावरती सगळं साहित्य जरी देणं आपल्याला शक्य झालं नसलं तरी बऱ्याचदा आपण शैक्षणिक उठावा अंतर्गत आणि लोकवर्गणीतून आपण बरंचसं साहित्य घेतलेलं होतं, ज्याच्यामध्ये आपल्याला कॉर्बेट फाउंडेशन नावाची एक संस्था होती ज्याने सुद्धा आपल्याला खूप चांगली मदत केली, ज्यांनी के यान नावाचं एक यंत्र, एक मशीन आपल्याला दिली होती. के फॉर नॉलेज आणि यान फॉर आपल्याला माहिती आहे यान म्हणतो आपण विमानासारखं, तर ते के यान म्हणजे नॉलेजचं यान अशा प्रकारचं एक यंत्र आपल्या मोठ्या शाळेंना त्यांनी दिलेलं आहे. आणि त्याच्या माध्यमातून आपण आपल्या सर्व शाळा या डिजिटल केलेल्या आहेत. आता बऱ्याचशा प्रमाणात जे ऑनलाईनसाठी किंवा तुम्ही जे सोशल मीडियावरती काम करतो किंवा सोशल मीडिया पाहतोय, तर जे जे काही शाळेसाठी साहित्य लागतं तो देण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न राहिलेला आहे. शाळेच्या इमारती सुद्धा आपण बऱ्यापैकी सुसज्ज केलेल्या आहेत. आपली मराठीची इमारत सुद्धा तुम्ही बघितलीत की किती सुसज्ज आहे आणि जिथे तुम्ही शिक्षण घेत आहात. आमचा भविष्यात सुद्धा असा प्रयत्न राहिलेला आहे की या शाळा अधिक अधिक आकर्षित आणि अधिक चांगल्या कशा करता येईल त्या दृष्टीने आम्ही एक निश्चित उपाययोजना करू आणि भविष्यात सुद्धा शाळा सुधारण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करू.
आम्हा शालेय मुलांना तुम्ही कोणता संदेश द्याल?
बोला. तुम्हाला संदेश माझा एवढाच राहील की तुम्हाला शाळेमध्ये जे काही सांगितलं जातं, जे काही गुरुजींकडनं तुम्हाला शिकवलं जातं, त्याच्यामध्ये तुम्ही पूर्ण तुमचा वेळ देत चला. गुरुजी ज्या ज्या पद्धतीने तुम्हाला सूचना देतात त्या करत चला. मोबाईलचा अति वापर टाळा. मोबाईलचा वापर हा केलाच पाहिजे, परंतु तो कशासाठी करायचा? तुमचे गुरुजी ज्यासाठी तुम्हाला मोबाईल वापरायला परवानगी देतात तेवढ्याच कारणासाठी विविध शैक्षणिक उपक्रम असतात जे तुमच्या शाळेने तर खूप चांगले केलेत, तर ते उपक्रम पाहण्यासाठी, ते उपक्रम अधिक खुलवून सांगण्यासाठी किंवा बोलण्यासाठी त्याचा वापर तुम्ही अधिक करावा. आणि कुठलंही काम करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या, कुठचंही काम हे छोटं मोठं असं काही नसतं. आपल्याला जे आवडतं, जे आपल्याला चांगलं वाटतं ते काम आपण मनापासून केलं की निश्चितपणे आपल्याला सुद्धा त्याचा आनंद घेता येतो.
खूप खूप धन्यवाद सरपंच साहेब, तुम्ही आम्हाला सरपंच आणि ग्रामपंचायतीबद्दल माहिती दिली. पुन्हा भेटूया, नवीन मुलाखत घेऊ.
ठीक आहे, आपले सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
ही पाच मुलांनी स्टुडंट कट्टा संवादातून निपुणतेकडे या कार्यक्रमाअंतर्गत किंवा या उपक्रमाअंतर्गत तुमची एक छोटीशी सुंदर मुलाखत घेतली. कसं वाटलं, काय तुम्ही याबद्दल अभिप्राय द्याल?
सर, मी बरेचसे कार्यक्रम केले, परंतु अशा प्रकारची मुलाखत घेण्याचा किंवा देण्याचा योग मला वाटतं पहिल्यांदा आला. आणि मला सगळ्यात खूप बरं अशासाठी वाटलं की ज्या घटकांसाठी आपण काम करतोय, उदाहरणार्थ द्यायचं झालं तर मराठीवाडी तुमची शाळा म्हणजे माझ्या गावाचं एक शेवटचं टोक आहे आणि अशा गावामध्ये तुम्ही अशा प्रकारचे उपक्रम घेऊन येत आहात आणि ज्या मुलांसाठी, ज्या लोकांसाठी आपण काम करतो आहोत आणि तीच लोक आपल्याला आपली मुलाखत घेतात, याचा अर्थ काय होतो की आपण जो फेरा मारतोय ना तो पूर्ण होतोय आणि आपल्या ज्या संकल्पना आहेत ना त्या सत्यात उतरताना दिसत आहेत. मला फार आनंद वाटतो तुमच्या सगळ्या मुलांचा. मी तुमच्या सगळे उपक्रम यापूर्वी सुद्धा पाहिलेले आहेत आणि माझं वेळोवेळी तुम्हा सगळ्यांना सहकार्य सुद्धा राहिलेलं आहे आणि मला आनंद वाटतो की तुमच्यासारखा एक उपक्रमशील शिक्षक माझ्या या चौकुळ गावच्या एका शाळेमध्ये अशा प्रकारचे उपक्रम घेऊन येत आहे. मी तुमच्या मुलांना सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी ह्या अशा प्रकारचा उपक्रम माझ्यापासून सुरुवात केली आहे.
तुम्हाला शैक्षणिक कामासाठी माझ्या शुभेच्छा असतील. माझ्या शालेय विद्यार्थ्यांच्या वतीने सुद्धा तुम्हाला शुभेच्छा असतील. धन्यवाद.
निश्चित सर, निश्चित. धन्यवाद.